चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे, थोडे काजू घेतलेत आणि दोन टॅमॅटो घेतलेत. ह्या सगळ्याची पेस्ट करायची. हे पनीर आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी गॅस पेटवला आहे, कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल आधीच टाकून घेतलं आहे. तेल तापल्याच्यानंतर पनीर तेलामध्ये चांगले थोडे थोडे असे गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे, जास्त वेळ नाही करायचे. आता फ्राय झालेत, आता मी ते काढून घेतलेत. आता कांद्याची पेस्ट आहे ती त्याच तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची. ही बघा चांगली आता भाज भाजून होते, सुकी होत आता चालली आहे ती. आता त्याच्यानंतर काजू आणि टॅमॅटोची पेस्ट आहे. मी काजू आणि टॅमॅटो एकत्रच पेस्ट केली आहे, कारण काजूची पेस्ट वेगळी केली तर ती चिकटते खाली, म्हणून ते एकत्रच केली. आता हे चांगलं एकदम तेलावर चांगलं परतून घ्यायचं, त्याला तेल सुटेपर्यंत, म्हणजे मसाला चांगला, ग्रेव्हीचा मसाला आहे तो चांगला भाजला जाईल. हे बघा, आता थोडा वेळ झाकण ठेवूया आणि चांगलं भाजून घेऊया. हे बघा, बाजूला आता हळूहळू तेल सुटायला लागलं आहे. तेल सुटायला लागलं की समजायचं की मसाला हा चांगला भाजला जातो आहे. झाकण ठेवून ठेवून चांगला भाजून घ्यायचा. हा रंग बघा किती भारी दिसतोय. चांगली पेस्ट ढवळून घ्यायची. आता आपण त्यात मसाले टाकायचे आहेत. काश्मीरी लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धना पावडर, किचन किंग मसाला आणि थोडी हळद. हेच मसाले सगळे ह्या रेसिपीला स्वाद आणणार आहेत, चव वाढवा त्याची वाढवणार आहेत. आता वास किती सुंदर सुटला आहे बघा, सगळे मसाले एकत्र केल्यावर हळूहळू त्याला रंग पण येईल. चांगले अशी पेस्ट ती खालीवर अशी ढवळून घ्यायची, चांगली भाजायला पाहिजे ती, तिला तेल चांगलं सुटायला पाहिजे. हे बघा, पनीरची भाजी खूप छान लागते. आपण कुठेही हॉटेलमध्ये गेलो आणि काय मागवायचं असेल तर पनीरच जास्त मागवतो.
आता खरं म्हणजे चांगली मजा आली, कारण पनीर घातल्यावर भाजीचं सौंदर्य हे दुप्पट होणार आहे, त्याची चव खूप वाढणार आहे आणि ग्रेव्ही घट्ट आहे खूप, म्हणून मी त्यामध्ये पाणी टाकलं आहे. पाणी पण मी गरम करूनच टाकलं आहे, थंड पाणी कधी टाकायचं नाही, नाहीतर चव बिघडते आणि पदार्थाचा रंग पण हे होतो. हे बघा, तुम्हाला जेवढी ग्रेव्ही घट्ट हवी तेवढं तुम्ही पाणी टाका, पण गरम पाणी टाका. हे बघा, आता सगळं ते एकत्र करायचं आणि वाफवून घ्यायचं. हे बघा, चांगली त्याला उकळी आली आहे. अशा प्रकारे ही भाजी आता तयारच आहे. मस्त वाटते एकदम, रंग पण छान आला आहे. हे बघा, आणि नंतर मीठ टाकायचं चवीनुसार शेवटी, आणि वरून थोडी कस्तुरी मेथी, मग त्याला चव आणि छान येते. आता भाजी तयारच आहे. माझं हे भांडं आहे ना ते सटकत राहतं त्या शेगडीने. हे बघा, भाजी तयारच आहे. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा.